मागील भागामध्ये आपण sabhasad bakhariमध्ये महाराजांच्या जन्माबद्दल असलेला उल्लेख पाहिला. आता या भागामध्ये आपण अफजल खान वधाव्याच्या प्रसंगाबद्दल असलेला उल्लेख पाहणार आहोत. तर यामध्ये असं म्हटलंय की एक दिवस बड्या साहेबिणीने दरबार बोलवला आणि दरबारामध्ये तिने विचारणा केली की महाराजांविरुद्ध कोण युद्धामध्ये उतरणार. तर यावेळेस कोणीच तयार झालं नव्हतं. मग अशा वेळेस अफजल खान वजीर तयार झाला, तो पुढे आला. मग त्यामध्ये इथे असा उल्लेख आहे की अफजल खान म्हणतो की चढे घोड्यानिशी जिवंत कैद करून घेऊन येतो. म्हणजेच अफजल खान म्हणतो की महाराजांना घोड्यावरून खाली न उतरता जिवंत कैद करून घेऊन येतो. मग त्यामध्ये पुढे असा उल्लेख आहे की अफजल खान तयार झाल्यानंतर बड्या साहेबिणीने त्याचा सत्कार केला. बारा हजाराची फौज, मातब्बर सरदार, सोने नाणे, त्यानंतर हत्ती, घोडे हे एवढं सगळं देऊन त्याला रवाना केलं. मग त्यानंतर पुढे तुळजापूरचा उल्लेख यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. त्यामध्ये असं म्हटलंय की अवघी फौज एकत्र होऊन औरस चौरस लष्कर उतरले आणि पुढे तुळजापुरास आले. तेथे येऊन मुक्काम केला. श्री भवानी कुलदेवता महाराजांची तीस फोडून जातियात घालून भरडून पीठ केले. भवानीस फोडताच आकाशवाणी झाली की अरे अफलखाना, आता इथे अफजल खान असा उल्लेख नाही तर अफलखाना असा आहे, नीचा आजपासून एकविसावे दिवशी तुझे शिर कापून तुझे लष्कर अवघे संहार करून नवकोटी चामुंडास संतृप्त करीते अशी अश्रणी झाली. पुढे लष्कर कूच करून श्री पंढरीस आले. भीमातीरी उतरले. देवास उपद्रव देऊन वाईस आले. येथे येऊन विचार केला की राजाकडे हेजीबीस पाठवून सल्ला करून पातेजून जिवंत हाती धरावा अशी मनात योजना करून कृष्णाजी भास्कर हेजीब यास बोलावून आणून सांगितले की तुमचे बाप महाराज आम त्यांचा आणि आमचा भाईचारात पुरातन स्नेह चालला आहे, त्याचमुळे तुम्ही काही आपणास इतर नाही, तुम्ही येऊन आपल्यास भेटणे. आपण पादशहाजवळून तुम्हास तळ कोकणचे राज्य व जहागिरी देववितो, गडकोट घेतले ते करार करवितो, वरकडी नावाजितो, जितके तुमचे मनात असेल तेनेप्रमाणे सरंजाम देववितो. पादशाही भेट घेणे तरी घ्या, नाहीतरी मुलाजमत माफ करवितो. ऐशा कित्येक गोष्टी सांगून सल्ल्यात राजासी भेटीस आणावे, अगर आपण येऊ असे कृष्णाजी पंतापाशी सांगितले आणि त्यास पुढे रवाना करावे असा यामध्ये उल्लेख आहे.